हम सपने नहीं हकीकत बुनते हैं. लोकसभा निवडणूक जवळ येताच भाजपने आगामी निवडणुकांसाठी आपलं स्लोगन आता जाहीर केलंय. अब की बार मोदी सरकार हे जसं प्रभावी ठरलं तसंच हे सुद्धा स्लोगन प्रभावी ठरण्यासाठी आता भाजपकडून प्रयत्न सुरू करण्यात आलेत. मित्र पक्षांना सोबत घेण्यात आले तर राज्य प्रभारींची घोषणा सुद्धा करण्यात आली आहे आणि इतकंच नाही तर प्रचारही सुरू करण्यात आलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राम मंदिराची उभारणी करून निवडणूक प्रचाराचा अजेंडा आता सेट केलाय. ते नियमित वेगवेगळ्या राज्यांचा दौरा करत असून तिथं प्रचार सुद्धा करतायत. एकूणच काय तर भाजपने आता फक्त उमेदवारांची घोषणा करणं इतकंच बाकी ठेवल्याची आता चर्चा होतीये. त्याचवेळी इंडिया आघाडी मात्र मित्रपक्ष सांभाळण्यात अडकली असल्याचं आता दिसून येतंय. आम आदमी पक्ष आणि तृणमूल काँग्रेस सोडून गेल्यात आता जमाय आणि ज्या नितीश कुमारांनी इंडिया आघाडी स्थापन करण्यासाठी पहिला प्रस्ताव ठेवला होता तेच नितीश कुमार आज भाजपसोबत गेलेत. तर इतर ठिकाणी अद्यापही जागा वाटप, उमेदवार निवडणं, प्रचाराची दिशा ठरवणं अशा गोष्टी होणं सुद्धा बाकी आहे. काँग्रेसच्या राहुल गांधी यांना इंडिया आघाडीचा सगळ्यात मोठा चेहरा मानला जातो, मात्र ते सुद्धा सध्या भारत जोडो न्याय यात्रेमध्ये अडकलेले आहेत. तर प्रचाराचा अजेंडा अजूनही सेट झालेला नाहीये, त्याचमुळे इंडिया आघाडी मागे पडल्याच्या चर्चा आता होत आहेत. नेमकी भाजपनं कशी आणि किती तयारी सुरू केली आहे, त्याचबरोबर इंडिया आघाडी कुठे आणि कशी मागं पडली आहे तेच या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊयात. सुरुवातीला पाहूयात की भाजपने नेमकी तयारी कशी सुरू केली आहे ते. भाजप हा सतत निवडणुकांच्या मूडमध्ये असतो असं म्हटलं जातं आणि या मूडचा त्यांना फायदा होतानाही दिसून येतो. एकदा निवडणूक झाली की त्याचा निकाल लागला की पुढच्या निवडणुकीची तयारी भाजपकडून सुरू केली जाते. विजय झाला तर गुलाल उधळला जातो, मात्र पराभव झाला तर ते चिंतन करतात आणि दुसऱ्या दिवशीपासूनच कामाला लागतात. दोन हजार चोवीसच्या लोकसभेला देशात आणि महाराष्ट्रात भाजपने अशीच तयारी आता सुरू केली आहे. इतकंच नाही तर भाजपचं प्रचाराचं स्लोगन सुद्धा ठरले आणि दोन वर्षांपूर्वीच निवडणूक प्रभारी सुद्धा नेमण्यात आलेत. हे प्रभारी केवळ राज्यांमध्येच नाही तर प्रत्येक लोकसभा आणि प्रत्येक विधानसभा निवडणूक मतदारसंघांमध्ये सुद्धा नेमण्यात आलेत. मतदारसंघ निवडणूक प्रमुख म्हणून तिथल्या स्थानिक नेत्यांना सुद्धा मोठमोठ्या जबाबदाऱ्या देण्यात आल्यात आणि यातूनच तीन गोष्टी साध्य झाल्यात, त्या म्हणजे भाजपला तिथून कोण उमेदवार असू शकतो याची चाचपणी करता आली, तर जबाबदारी दिलेलेच उमेदवार असू शकतात अशी चर्चा झाल्यानं त्यांनीही मतदारसंघ बांधणीला आता सुरुवात केली आहे. आणि तिसरं म्हणजे मतदारांपर्यंत चेहरा पोहोचवणं सुद्धा आता सोपं झाले. भाजपला साधारण दोन वर्षांपूर्वीपासूनच विरोधक एकवटतायत, त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुका जड जाऊ शकतात असे त्यांना संकेत मिळाले होते आणि हा अंदाज येताच भाजपचे रणनीतिकार सुद्धा कामाला लागलेत.
राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, गुजरात, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड आणि हरियाणा या राज्यांमध्ये भाजप स्वतः स्वबळावर सत्तेत आहे. तर इथं भाजपचा थेट सामना हा केवळ काँग्रेससोबतच असणार आहे. याशिवाय बिहार आणि महाराष्ट्र यांसारख्या राज्यांमध्ये सगळ्यात मोठा पक्ष भाजप आहे, मात्र इथं त्यांचं मित्रपक्षांशिवाय काम भागत नाही. तर इतर म्हणजेच उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल, कर्नाटक, तेलंगणा, केरळ, तमिळनाडू, आंध्र प्रदेश, ओडिशा आणि पंजाब या राज्यांमध्ये काँग्रेस आणि स्थानिक पक्षांचं सुद्धा भाजपसमोर आव्हान आहे. यातील उत्तर प्रदेश वगळता अन्य राज्यांमध्ये भाजप सत्तेच्या बाहेर आहे. मात्र या प्रत्येक राज्यासाठी वेगवेगळी रणनीती आता आखण्यात आली आहे. तर उत्तर प्रदेश, राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, गुजरात, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड आणि हरियाणा या राज्यांमध्ये आपली ताकद कायम ठेवणं हे भाजपसमोर आता टार्गेट आहे. याशिवाय पश्चिम बंगाल, तेलंगणा, केरळ, तमिळनाडू, आंध्र प्रदेश, ओडिशा आणि पंजाब या राज्यांमध्ये भाजपची ताकद ही थोडी किंवा नसल्यातच जमा आहे. त्यामुळे या राज्यांमध्ये ताकद वाढवण्यावर भर देणं आता भाजपला आवश्यक आहे आणि यातूनच इथं भाजपने स्वबळावर लढण्याचा सूर आळवलेला दिसून येतोय. आता राहिला प्रश्न कर्नाटक, महाराष्ट्र आणि बिहार या राज्यांचा, तर या राज्यांबाबत भाजपने दोन वर्षांपासूनच काम सुरू केलंय. इथले प्रदेशाध्यक्ष बदलणं, सत्ता नसली तरीही केंद्राच्या माध्यमातून नेत्यांना ताकद देणं, तर संघटनेतील किंवा सभागृहातील पद देत जबाबदारी देणं, याशिवाय जातीय समीकरणं बांधणं आणि इथून कोणत्या मित्रपक्षाला सोबत घेता येईल याचा विचार करणं अशा उपक्रमांना भाजपनं सुरुवात केली आहे. तर कर्नाटकमध्ये विधानसभा निवडणुकांमध्ये मोठा पराभव होताच भाजपनं लोकसभा निवडणुकांच्या दृष्टीने आडमुठी भूमिका न घेता धर्मनिरपेक्ष जनता दलाला सोबत घेतले. आता जाहीर केलं नसलं तरीही लोकसभांचं इथं जागा वाटप सुद्धा झाल्याची चर्चा आहे. याशिवाय महाराष्ट्रात आधीच एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात शिवसेनेला आणि त्यानंतर अजितदादांच्या नेतृत्वात राष्ट्रवादीला सुद्धा भाजपने हाताशी धरले आणि यानंतर नुकतेच बिहारमध्येही लांब गेलेल्या नितीश कुमारांना सुद्धा भाजपने आता आपल्या सोबत घेतले. भाजप या तिन्ही राज्यात मोठ्या भावाची भूमिका बजावताना आता दिसून येतोय. मात्र रणनीतीचा भाग म्हणून आडमुठी भूमिका न घेता महाराष्ट्रात एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रीपदी बसवण्यात आलं आणि बिहारमध्ये हाच फॉर्म्युला यूज करून नितीश कुमारांना सुद्धा मुख्यमंत्रीपदी कायम ठेवण्यात आलं. तर अशी आहे भाजपची तयारी. आता पाहूयात की इंडिया आघाडी नेमके कुठं अडकली आहे ते. एका बाजूला भाजपची ही तयारी असतानाच इंडिया आणि महाविकास आघाडी मात्र चर्चांच्या गुऱ्हाळ्यातच अडकलेली दिसून येते. आगामी लोकसभा निवडणुकांच्या दृष्टीने इंडिया आघाडीने मागील वर्षभरापासून तयारी सुरू केली आहे. पाच ते सहा विविध शहरांमध्ये बैठका झाल्या.
तर चर्चांच्या अगणित फेऱ्या सुद्धा झाल्या, मात्र अजूनही जागा वाटपाचं गणित हे मार्गी लागलेलं नाहीये. यात काँग्रेस पक्षाची अडमुठी भूमिका असल्याचं आता बोललं जाते. तर महत्त्वाचं म्हणजे हा प्रश्न मार्गी लावायचा सोडून राहुल गांधी हे ऐन निवडणुकीच्या तोंडावर भारत जोडो न्याय यात्रेत अडकलेले दिसून येत आहेत. तर काँग्रेसच्या याच भूमिकेमुळे पंजाब आणि दिल्लीत आम आदमी पक्षाने स्वबळाचा आता सूर आळवलाय. पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी यांनीही स्वबळावर निवडणूक लढवणार असल्याचं आता जाहीर केले. तर नितीश कुमार यांनीही भाजपसोबत जाण्याची भूमिका घेतली. महाराष्ट्रातही महाविकास आघाडी चर्चांच्या गर्तेत अडकलेली दिसून येते. वंचित बहुजन आघाडी, स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि स्वराज्य संघटना अशा तिन्ही पक्षांचा महाविकास आघाडीत प्रवेश होण्याची आता शक्यता आहे. मात्र त्यांच्या एंट्रीसाठी सुरू असलेल्या चर्चांच्या फेऱ्या या अद्यापही सुरू आहेत. तर मागील वर्षभरापासून वंचित बहुजन आघाडीने शिवसेना म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटासोबत युती केली आहे. त्यावेळी त्यांनी इंडिया आघाडीत घ्या म्हणून प्रस्तावही दिलाय. तर भाजप विरोधात आपण एकत्र येऊ अशी साथ सुद्धा घातली.
मात्र वर्ष उलटलं तरीही काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटामध्ये याबद्दल चर्चा सुरू होत्या. योग्य वेळी निर्णय घेऊ अशी आश्वासनं सुद्धा यांच्याकडून दिली जात होती. आणि एका टप्प्यानंतर पवारांनी आपली हरकत नसल्याचं म्हणत हा चेंडू काँग्रेसच्या कोर्टात ढकलला. अखेरीस आता वर्षभराच्या प्रतीक्षेनंतर आणि निवडणुका अवघ्या दोनच महिन्यांवर आल्या असताना या मागण्या आता मान्य झाल्यात.
तर शिवसेना म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने हातकणंगलेतून राजू शेट्टी यांच्याशी चर्चा केली आहे. मात्र अद्यापही याची अधिकृत घोषणा झालेली नाहीये. आणि काँग्रेसने स्वराज्य संघटनेच्या संभाजीराजे छत्रपतींशी आता चर्चा केली आहे, मात्र तिथूनही ठोस काहीच हाती लागलेलं नाहीये. तर एकंदरीत हे सगळं चित्र पाहता महाविकास आघाडीकडून कुठून कोण उमेदवार असणार हे अजूनही गुलदस्त्यात असल्याचं दिसून येते. आता चर्चांच्या फेऱ्या संपणार, त्यानंतर जागा कोण लढणार याबाबतचा निर्णय होणार आहे आणि त्यानंतर उमेदवार कोण असणार हे ठरणार आणि तिथून उमेदवाराने तयारीला सुरुवात करायची, मतदारसंघात आपला चेहरा, पक्षाचं नाव आणि चिन्ह पोहोचवायचं आणि आपण काय काम करणार हे सुद्धा मतदारसंघात पोहोचवायचं आहे. आणि याच तुलनेत भाजप ही बरीच पुढे असल्याचं आता दिसून येते. कदाचित हेच भाजपच्या विजयाचं आणि महाविकास आघाडीच्या पराभवाचं कारण असू शकतं. आता याबद्दलच्या तुमच्या असणाऱ्या प्रतिक्रिया आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्याच राजकीय विश्लेषणांबद्दल जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा letsupp marathi.